थोडं मागे व्हा आणि खाली बसा. ज्यांना बसायचं नाही त्यांनी गाड्यांमध्ये बसा. मागे व्हा, मागे व्हा, त्याच्याशिवाय दिसणार नाही. खाली कसं बसायचं? हे ऐसा पहिला ऐसा. जरा लांब व्हा, लांब लांब व्हा, लांब. थांब रे जरा, थोडं लांब व्हा. अरे घरी धूळ लागते, काय लागते? लांब व्हा. खाली बसा.
हाँ जी.
लेकर लोग बैठे हैं कि किस तरीके से हॅलो, यहाँ पर सर विचारलं एकदा तुम्ही मम्मी आता मोबाईल वरती बोलू का लाईव्ह करू का? तमाम सारे लोगों के पर नाम लिखे हुए हैं और उनके खिलाफ किस तरीके से प्रदर्शन हो रहा है. और बीजेपी कह रही है कि वर्ष 2021 से लेकर के और जब तक उद्धव ठाकरे की सरकार तब तक जिन बच्चियों के साथ इस तरीके की हरकत हुई है उनके खिलाफ ये पूरा आंदोलन है और
लागली आपण या ठिकाणी पाहू शकतो.
वाघ या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि महिला मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्ता महिला आहेत, त्यांनी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी धरणं आंदोलन केलं जात आहे.
विपक्ष मूक आंदोलन कर रहा है, वहीं दूसरी तरफ यहाँ पर जो महिलाएं हैं
सर्वात महत्वाचं म्हणजे जे पोस्टर्स या ठिकाणी झळकवले जात आहेत की uddhav thackeray, अंबादास दानवे, नाना पटोले आणि जयंत पाटील आणि sharad pawar या नेत्यांनी याही प्रश्नावर बोलावं आणि या ठिकाणी प्रत्येक प्लेकार्डवरती वेगवेगळ्या ज्या घटना आहेत त्या दिलेल्या आहेत.
जिस तरीके से महिलाओं के साथ अमानवीय हरकतें हुई, उसके खिलाफ यहाँ पर आंदोलन करने के लिए तमाम सारी औरतें बैठी हुई हैं और यहाँ पर
त्याच्यामध्ये हिंगणघाटचं प्रकरण असेल, आळंदीचं प्रकरण असेल, बीड संभाजीनगरचं प्रकरण असेल, नेमकं काय म्हणायचं आहे चित्राताईंना आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
महिला प्रदेश अध्यक्ष पहले
चित्राताई, काय सांगाल, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुम्ही हे प्ले कार्ड घेऊन बसलेला आहात,
चित्रा वाघ जी, किस तरीके से देखती हैं आज की प्रोटेस्ट को देख रही हैं?
प्ले कार्ड वरती तुम्ही प्रश्न विचारताय, महाविकास आघाडीच्या नेत्यांची नावं आहेत.
हा
रोहन, रोहन, हे घे.
हे
ताई, एक मिनिट, ताई थांबा, ताई थांबा.
नाही. आजचा दिवस हा अतीव वेदना देणारा आहे. ज्या पद्धतीने दोन लहान चिमुरड्यांवरती अत्याचार झाला आणि त्याचं राजकारण करायचा प्रयत्न हा त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय. हे फक्त हे जे तुम्ही बघताय ही फक्त आठवण करून देते. या सगळ्या माझ्या सहकारी ही आठवण आहे. सुप्रिया सुळे यावरही बोला, uddhav thackeray यावरही बोला, हे सगळे तुम्ही बघताय. या सगळ्यांनी या घटनांवरती ज्या पद्धतीने स्वतः राज्यकर्ते असताना या सुद्धा कित्येक घटना आहेत यावरही बोललं पाहिजे होतं. पण दुर्दैवाने badlapur मध्ये जी घटना झाली त्याचं राजकारण करायचा प्रयत्न या सगळ्या विरोधकांनी केला. हे आमच्या सगळ्यांसाठी अतीव वेदनादायी आणि दुःखदायी आहे. मी आणि माझ्या सगळ्या सहकारी यामध्ये आठवण करून देण्यासाठी या ठिकाणी बसलोय. या प्रत्येक बॅनरवरती त्यांच्या कार्यकाळातल्या ठळक घटना आहेत, ज्यामध्ये बायकांना जिवंत जाळलं गेलं, ज्यामध्ये लहान मुलींवरती बलात्कार झाले, सामूहिक बलात्कार झाले, विविध प्रकार झाले. क्वारंटाईन सेंटरमध्ये कोरोना काळात 2 बलात्कार, 12 विनयभंग झाले, पण सोयीनुसार सगळे विसरून गेले. त्यांना आठवण करून देण्यासाठी आज मी आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या सहकारी या ठिकाणी जमलो.
पण तुम्ही ईशा सालियन प्रकरण असेल किंवा मेहबूब शेखचं प्रकरण तुम्ही बाहेर काढलं, तुमच्यावरही खालच्या स्तरावरती काल मेहबूब शेख यांनी टीका केलेली आहे.
मात्र प्रत्येक वेळेस सगळ्या नेत्यांना ही आठवण करून द्यावी लागते का महिलांच्या सुरक्षेसंदर्भामध्ये?
मला हेच म्हणायचंय, यांचा नारा आहे संस्कृती विरुद्ध विकृती. महिलांचे आम्ही कसे उद्धार करते आहोत हे बोलताना हे तर थकत नाहीत, आणि पवार साहेब असतील, सुप्रिया सुळे असतील, थकत नाहीत. आणि ज्या वेळेला त्यांच्या पक्षातला एक माणूस अतिशय हीन पातळीने, म्हणजे पातळीहीन म्हणावं लागेल, हीन पातळी नाही, ज्या पद्धतीने, म्हणजे मला आता ते शब्द बोलता येत नाहीयेत, इतक्या खालच्या पातळीवरती बोलतो, त्यावेळेला नक्कीच यांचं समर्थन त्याला असणार. मग किमान हा संस्कृतीचा, महिलांच्या उद्धारकर्त्याचा बुरखा हवा कशाला? तुमच्या मनामध्ये महिलांबद्दल काय आहे आदर, भाव, सत्कार, सन्मान, तो तुमच्या त्या बलात्कारी मेहबूब शेखने दाखवून दिलेला आहे.
काही सुप्रिया सुळे असं म्हणतात की राज्यातलं सरकार जे आहे ते प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करू पाहत.
हे बघा, मी काय म्हंटल, हे काय आहे बघा. आजचा दिवस हा अत्यंत आमच्यासाठी वेदनादायी आहे. हे काय लिहिले बघा ना, 2020 हिंगणघाट. त्यावेळेला हेच होते हो सगळे, हेच होते सगळे. आणि फेब्रुवारी 2020 मध्ये एक नाही 8 जळीत कांड झाले. त्या ठिकाणी लोक अग्निसंस्कार करू देत नव्हते, महाराष्ट्र रस्त्यावरती आला होता. तेव्हा या mahavikas aghadi सरकारने त्या ठिकाणी मागण्या त्यांच्या लिहून दिल्या होत्या कलेक्टरने, पण पूर्ण केलं नाही 2-2.5 वर्ष सरकार असताना. ज्या वेळेला महायुती सरकार आलं तेव्हा देवेंद्रजी फडणवीस यांनी पहिलं कुठलं काम केलं असेल तर या हिंगणघाटच्या परिवाराला बोलवून घेतलं नागपूरला आणि uddhav thackeray ंनी दिलेली आश्वासनं पूर्ण केली. हे यांचं सरकार आहे. आणि म्हणून मला त्यांना आठवण करून द्यायची की तुमचं जे हे हा जो नाटकीपणा, ढोंगीपणा आहे, हा कुठेतरी लोकांच्या समोर यायला हवा आहे की या सगळ्या घटना आहेत, बघा केवढ्या घटना आहेत. हे तर अगदी हिमनगाचं टोक आहे, बोलायला बसले तर दिवस जाईल अहो. आणि अशामध्ये 4 चिमुरड्यांसोबत जो प्रकार झाला, तुम्ही त्याला राजकारणाचं स्वरूप दिलं, हे आमच्यासाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखदायी आहे.
ताई,
सुप्रिया सुळेंच्या ताई अजित पवार
आणि म्हणून आठवण करून द्यायला आम्ही सगळ्या जणी या ठिकाणी आज इथं बसलोय.
ताई, पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या 240 दिवसात 282 लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
बेटा आओ,
अजित पवारांचं तिकडे वर्चस्व आहे. पुणे जिल्हा अजित पवारांचा.
बघा, मला हे म्हणायचंय की हे जे विकृत हरामखोर आपल्याला समाजामध्ये दिसतायत, या विक्रूप हरामखोरांना ठेचायचं काम सरकार म्हणून सरकारचं आहे, आपलं सुद्धा आहे. कोल्हापूरची घटना बघा ना, अहो 10 वर्षाची पोरगी, तिच्यावर अत्याचार कोणी केला? तिच्या मामाने. त्याच्यामुळे आपल्यालाही सतर्क होणं गरजेचं आहे. हा, राजकीय कार्यकर्ता म्हणून सरकार कोणाचंही असू दे, आमचं असू दे किंवा आणि कुणाचं असू दे, आमची काय जबाबदारी आहे की सरकार म्हणून सरकार काय भूमिका घेत आहे? सरकारने घेतल्या ना भूमिका, सरकारने SIT स्थापन केली, सरकारने ज्यांनी कर्तव्यात कसूर केलं त्यांना बडतर्फ केलं, त्या ठिकाणी फास्टट्रॅक वरती आपण केस त्या ठिकाणी गेलेली आहे, उज्ज्वल निकमांना त्या ठिकाणी. पण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचंच ठरवलंय. मला तुम्ही सांगा, कुठल्या बाबतीमध्ये सरकार कमी पडलं? कुठली गोष्ट आहे जी केली नाही? पण त्याच्यामध्ये फ्लॅग्स कुठले आले? लाडकी बहीण योजना नको, मुलीला न्याय द्यायचा आहे, पण मग लाडकी बहीण योजनेचे फ्लॅग्स या सगळ्या प्रोटेस्टमध्ये कुठनं आले? मग हा कोणाचा प्रोटेस्ट होता? मग त्या मुलींचं तुम्हाला दुःख नाही? त्या आयांचं तुम्हाला दुःख नाही ज्यांच्या परिवारावरती हा प्रकार झालाय? अरे जिचे 4 वर्षाच्या लेकरू सोबत असा प्रकार झालो, त्या आईच्या किंवा त्यांच्या परिवाराच्या दुःखाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही? हा प्रश्न आहे आमचा. आणि म्हणून तुम्ही राजकारण केलं. आज खरं तर सन्माननीय कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी चपराक दिली यांना. आज आम्ही इथं बसलोय, आम्ही आंदोलन करायला नाही बसलोय हो, आम्ही त्यांना आठवण करून द्यायला बसलोय. या सगळ्या जणी ज्या आल्यात ना, या आठवण करून द्यायला आल्यात की ह्याच्यावरही तुम्ही बोललं पाहिजे, हे तुमच्या कार्यकाळातलं आहे. तेव्हा नाही बंद केला, तेव्हा नाही तुम्हाला काही वाटलं. अहो आम्ही महाअधिवेशन लावायला सांगितलं, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, तुम्ही काय नाही केलं. 2.5 वर्ष ज्या पद्धतीने महिलांवरती अन्याय अत्याचार झाले, महाराष्ट्र विसरलेला नाहीये आणि म्हणून त्याची आठवण करून द्यायला आम्ही सगळ्याजणी इथं आलो.
तुम्हाला वाटत नाही?
पुण्यातलं राष्ट्रवादीचं जे आंदोलन झालं त्यामध्ये पोस्टर्स वेगवेगळे होते, त्यामध्ये गृहमंत्री सक्षम फेल असा एक पोस्टर जो आहे तो सुद्धा टाकण्यात आला.
मी तुम्हाला तेच सांगतेय की आजचा maharashtra band सुद्धा पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित होता. यांना लोकांच्या सुखाशी दुःखाशी घेणं नाहीये, यांना महाराष्ट्राला बदनाम करायचंय, यांना महायुती सरकारला बदनाम करायचंय, यांना देवेंद्रजी फडणवीसांना बदनाम करायचंय, यांना एकनाथराव शिंदेंना बदनाम करायचंय, महाराष्ट्र अशांत करायचा आणि महाराष्ट्राला बदनाम करायचं हे षडयंत्र यांचं चाललंय. पण मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता यांचे हे काळे मनसुबे कधीही पूर्ण होऊ देणार नाही.
uddhav thackeray सुद्धा सेना भवनासमोर nished जो आहे तो व्यक्त थोड्या वेळात करणार आहे.
मी त्यांना सांगते, हे बघा कुठे गेले याचं बोला, याच्यावर बोला, प्लीज बोला. तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या या सगळ्या घटना बघा, या सगळ्या घटना या कोणाच्या कार्यकाळातल्या आहेत? उद्धवजी, तुमच्या कार्यकाळातल्या आहेत. नाही वाटलं तुम्हाला हिंगणघाटच्या ज्या पीडितेला तुम्ही जे लिहून दिलं होतं ते पूर्ण करायचं वचन तुम्ही विसरलात? तुम्हाला नाही वाटलं का उद्धवजी की हे कोरोना काळामध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये 2 बलात्कार झाले, महिला क्वारंटाईन सेंटर सरकारी क्वारंटाईन सेंटरमध्ये होत्या, त्यांची जबाबदारी कुणावर होती? तुम्ही म्हणायचात ना माझं कुटुंब माझी जबाबदारी, मग या तुमच्या कुटुंबातल्या नव्हत्या का? यांची जबाबदारी कुणावर होती? याच्यावरही बोला.
पण uddhav thackeray काल सांगितलं होतं की स्वयंस्फूर्तीने लोकांनी बंद करावा, आम्हाला न्यायालयाचा निर्णय मान्य नाही. आज लोकशाहीने पण पाहिलं, प्रत्येक ठिकाणी बहुतांश ठिकाणी दुकानं उघडी आहेत. काय वाटतं, लोकांनी बंदला नाकारलंय?
अहो कसं आहे की लोकांना कळतोय यांचा ढोंगीपणा, यांची सोयीनुसार भूमिका घेणं हे लोकांना कळतंय. मला सांगायचंय उद्धवजींना, ह्या बघा सहकारी माझ्या किती घेऊन उभ्या आहेत बघा, हे सगळे हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं आणि या सगळ्यांनी सांगावं की हे खोटं आहे म्हणून. आणि याच्यावर उत्तरं द्या हो, याच्यावर उत्तरं द्या, लोकांच्या भावनांशी खेळू नका.
मुद्दा असा उपस्थित झाला, विरोधकांचा फक्त एक दावा आहे की सरकारच्याच लोकांनी अशा स्वरूपाचं आंदोलन केलं.
नाही, आम्ही त्यांना हे आठवण करून देतोय. सरकारचे लोक कशाला, तुम्ही खेळ चालवलाय, तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करताय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आम्ही बदनाम नाही होऊ देणार. तुमचं षडयंत्र आहे सरकारला बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे देवेंद्रजींना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे एकनाथरावांना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे badlapur ला बदनाम करायचं. आणि म्हणून तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन नाहीये. त्याच्या सगळ्या महिला आल्यात, पावसामध्ये भिजतात, ते काय वेड्या आहेत का? हे दाखवायला तुम्हाला विचारायला आल्या, त्या सगळ्यांची उत्तरं द्या ना. आणि नेत्यांची नावं पण लिहिली आहेत, नाना पटोलेंपासून अंबादास दानवेपर्यंत सगळे त्या ठिकाणी. हे बघा, आणि यांनी उत्तरं द्या. किंवा आम्ही जे म्हणतोय हे जर खोटं असेल ना तर हे पण त्यांनी सांगा की हे खोटं आहे म्हणून. यावेळेला काय केलं, आमचं सरकार ऍक्शन मोडवरती आहे, काम करतंय. या सगळ्या घटनांवरती तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही आम्हाला सांगा.
काही दुसरा प्रश्न असा आहे की आशिष शेलार येणार असं सांगितलं जातं, काय नेमकी अडचण झाली की आले नाही?
आशिषजी सुद्धा येत आहेत मुंबईत सुद्धा. आशिषजी हे आमचे नेता तर आहेतच, आशिषजी हे मुंबई भाजपाचे अध्यक्ष पण आहेत, त्याच्यामुळे मुंबई भाजपाचीही जबाबदारी त्यांच्याकडे आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी जी मूक आंदोलनं होत आहेत तिथे भेट देत ते या ठिकाणी येणार आहेत.
हे पाठी घे, पाठी घे.
चुकीचं आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.